पुरुषोत्तम कुलकर्णी या दिव्यांग बालकलाकाराची कला निश्चित भविष्य घडविणार मान्य श्री हरिभक्त परायण प्रभाकर वाघचौरे. चिरंजीव पुरुषोत्तम प्रवीण कुलकर्णी, राहणार दाळफळगावडी, जिल्हा सोलापूर, हा एक सर्वसामान्य कुटुंबातील अत्यल्प दृष्टी असलेला इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी. मुळातच संपूर्ण घराणे वारकरी संप्रदायाशी निगडीत असून आजोबा श्री पद्माकर कुलकर्णी हे एक मृदंगवादक म्हणून ओळखले जातात. यांचा वारसा त्यांचे चिरंजीव श्री प्रवीण कुलकर्णी यांनी अखंड चालू ठेवला. त्यांच्या पोटी श्री चिरंजीव पुरुषोत्तम कुलकर्णी याचा जन्म झाला. पण अत्यल्प दृष्टीमुळे फारसे खेळणे बागडणे हे त्याला लहानपणापासून जमले नाही. घरी राहूनच तोंडातून स्पष्ट शब्द येण्यापूर्वीच घरातील आजोबांचा व वडिलांचा मृदुंगावरील ठेक्याचा नाद त्याला चांगलाच लागला. या कुलकर्णी परिवारात रोज हरिपाठाची परंपरा चालू आहे. यात तो हिरिरीने सहभागी व्हायचा. अशातच त्याने लहानपणी वडिलोपार्जित कलेला अवलंबले व चांगले मृदंग वाजवू लागला. एके दिवशी हरिभक्त परायण श्री प्रभाकर वाघचौरे विद्वान मृदंग शिक्षक यांच्या नजरेत तो आला आणि त्यांनी या बालकलाकाराची उपजत कला पाहून त्याला आपल्या कामती येथील संस्थेत मोफत संपूर्ण शास्त्रीय मृदंग वाद्याचे ज्ञान दिले. अल्पावधीतच चिरंजीव पुरुषोत्तम याने महाराष्ट्रभर वयाच्या 9व्या वर्षी नावलौकिक करून अनेक गौरव पुरस्कार प्राप्त केले. त्यांच्या छोट्याशा प्रवासात अनेक दिग्गज कलाकारांनी प्रचंड कौतुक व सन्मान केला. दिव्यांग असूनही त्याचे कलेवर असणारे प्रभुत्व याच्या जोरावर तो निश्चितच भविष्य घडवेल असे हरिभक्त परायण प्रभाकर वाघचौरे यांनी केले. अशा या दिव्यांग बालकलाकाराला STN Marathi चॅनलच्या वतीने सलाम व हार्दिक शुभेच्छा. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.